शुभ संध्याकाळ सगळ्यांना. कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील. चला आता आपले चाललेली आहे सुरुवात संध्याकाळची छानपैकी स्वयंपाकाला. आज पोरं दोन्ही कामाला गेलती ना सकाळी, तर मी काय दिवसभराचं काय व्हिडिओ टाकलाच नाही बरं का. तर आता मी म्हणलं जरा चहा ठेवलाय, या सगळ्यांनी चहा प्यायला. पोरं काय पित नाहीत, कारण उन्हातानाचं त्यांना चहा बंदच केलेला आहे मी त्यांचा. त्यांना फक्त दूध असतं सकाळचं एक टाईम, आणि संध्याकाळचं आहे ना रुआबजाचं पाणी पाजत देत असते त्यांना. दुपारचे आले का नाही कामावरनं, त्यांना रुआबजाचं पाणी करून देत असते मी. ते बोटला आणून ठेवलेली रुआबजाची. तर चांगलं नसतं ह्या दिवसात पोरांना स्वरांना असं. आता माझे तर लय मोठे झाले, तुमचे तर सगळ्यांचे लहान लहान सुद्धा असतील कोणाकोणाचे. तर पूर्णपणे आपल्या परिवाराची, आपल्या मुलांची, लहान बाळांची सगळ्यांची काळजी घ्या बरं का. हां, आता माझे तर एवढे मोठे मोठे झाल्यात, पण तरी पण बघा माझं लय असतं. आता हे चहा बनवला आहे माझं एकटीचा बनवलेला आहे, पोरांना नाही. पोरांना रुआबजाचं पाणी ह्या टायमाला, आणि सकाळचं त्यांना दूध असतं. तर सगळ्यांनी आपापल्या पोरांची, मुलाबाळांची, परिवाराची सगळ्यांनी काळजी घ्या. ऊन लई आहे बरं का उन्हातानाचं. आता मी बनवते, स्वयंपाक चालू आहे माझा. तर स्वयंपाक करता करता म्हणलं तुमच्या संग गप्पा पण मारात. हे बघा, तर आता मी ह्यात टाकलेला आहे कांदा, कांदा आहे, अजून लसण आहे आणि हिरवी मिरची आहे. माझा हात पिवळा दिसत असेल कारण आज मी साबत हळदी कुटलेली हळकुंड, त्याचे मी मस्त आपली हे तयार केले हळदी. हळदी पण नव्हती आपल्याकडे, संपत आलती आणि तुम्हाला दाखवायची पण होती, मग म्हणलं चला दाखवत दाखवत आणि बनवली हळदी आज. तर आता आपल्याला बनवायचं आहे कांदा, हिरवी मिरची, लसूण टाकलेलं आहे मी. आपल्याला बनवायची भेंडी. तर ह्याच्यासाठी मी घेतली आज बनवणार आहे मी टमाट्यातली भेंडी. आज टमाटर टाकून बनवणार आहे भेंडी. तर चला अजून दाखवते पुढं. हा, आणि सगळ्यांनी या चहा प्यायला. संध्याकाळचा कोण कोण चहा पितं? मी तर पिते बरं का, दोनच टाईम फक्त, एक तर सकाळी आणि एक तर संध्याकाळी. आणि कुठे गेलं कुणी बनवलं मध्येच कुणाच्या घरी गेलं मग तेवढं तेवढं पिते असते, नाही तर आपल्या घरी म्हणलं तर फक्त दोन टाईम चहा. तर चला आता मी टाकते ह्याच्यात मस्तपैकी टमाटर.
तर चला तुम्हाला सांगते मी, ह्याच्यात टाकलेले आहे राईचं तेल, मोहरीचं. एक तर राईचं तेल टाकलेलं आहे, कांदा, हिरवी मिरची, लसण, टमाटर, हळदी, लाल तिखट आणि नमक. तर हे लाल तिखट आणि हे दोन्ही घरचं आहे बरं का आपलं. हळदी, आता मीठ पण आणलेलं आहे आपण मोठं, ते मीठसुद्धा वाटायचं आहे मला. मीठसुद्धा आपलं घरचं वाटायचं, मोठं मीठ आहे ना आपल्याकडं. दाखवू का तुम्हाला? दाखवते. हो का, हे आहे मोठं मीठ. तर आता हे सुद्धा मिक्सीमधनं काढणार आहे मी, हे चांगलं असतं. तर जेवढं होईल ना तेवढं आपले घरचे मसाले हे करत जा बरं का. हो का, हळदीसुद्धा आपली मी केली बघा तयार, हळदी ठेवली. तर असं हा कलर बघा कसा येतो भाज्यांना, भाज्यांना कलर एक नंबर येत असतं बघा. हे बघा मस्त आपलं तेल कसं आलं वरती, बघितलं ना. हां, मतलब चांगला मसाला झालेला आहे आपला, ओकेमध्ये झाला आहे, चांगला तळून निघाला आहे म्हणजे गिरवी. तर आता मी टाकून घेते भेंडी. आता मी लय गरम होतं आहे, एवढं गरम व्हायला लागलं आहे ना गॅस पुढं बसून लय गरम व्हायला लागले. तर हे बघा आता मी टाकले भेंडी. तर चला आता हे आहे ना हलवून घेते मी. हा, तर चला मस्त हलवून घेतलेली बरं का आता मी भेंडी. आता मी ठेवते ह्याला झाकून. हां, ह्या बघा आता हे झाल्यावर दाखवते तुम्हाला, एक नंबर भेंडी बनते बघा छानपैकी. आता मी पीठ मळून घेते तवर. हा चला पीठ मळून घेते मी. आणि सगळ्यांनी या चहा प्यायला. चला कुकर ठेवलेला आहे आणि त्याच्यात टाकते आता मी जिरं. आता टाकते मी कांदा, हिरवी मिरची, लसण. हां, लगेच दिसलं ना जरा त्याने असं करायचं लगेच. हो का, करपत नाही काय नाही. हो का, छानपैकी. आता ह्यातच टाकणार आहे मी टमाटर. आपल्याला बनवायची लाल पिवळी डाळ. हां, लाल पिवळी डाळ. तर चला आता मी टमाटर टाकून घेते. आपल्याला बनवायचं आहे मस्त डाळ तडका. चला हळदी टाकली, नमक टाकले, आता मी टाकते मीठ. हळदी टाकली, नमक टाकली, मीठ टाकलं. आपल्याला मस्त बनवायचं आहे. लाल तिखट पण टाकलं आहे मी, हां, कारण आपल्याला बनवायचं आहे. हे बघा लाल तिखट पण आहे ह्याच्यात. तर आपल्याला बनवायचं आहे मस्त डाळ तडका, तडका मारके डाळ.
तडका मारके डाळ बनवायची आपल्याला. आपली भेंडी लागलेली व्हायला, तिथं दिसते का तुम्हाला, दाखवू का? हो का, मस्त व्हायला लागली. आता तुम्हाला लय काम आहे, मला पटापटा लागली आहे, मी तरी पण बोलते तुमच्या संग तेवढं तेवढं. तर चला, हा बघा मस्तपैकी आता मी पाणी टाकते ह्याच्यात. हां, आपला डाळ तडका पण छानपैकी झालेला आहे. आता बनवून घेते मी रोट्या. हा चला, मस्त आपलं गुच्छेमार पीठ घेते मळून. हा तर चला बघा, हा बघा आपली मस्त भेंडी ओके ओके म्हणजे ओके, फॅन्टॅस्टिक बढिया. <laughs> छान बनवली का नाही छानपैकी बघा. हा, दोन रोट्या फालतू खाऊ वाटतील ह्याच्या संग, दोन रोट्या फालतू खाचाल. हे बघा, तर छान झालेली आहे. आता मी तवा ठेवलेला आहे. आता माझ्या गुच्छेमार आपलं पीठ पण मळलेलं आहे मी, आणि आपलं कुकर पण गार झालेली आहे. हां, तर चला आता दाखवते मी तुम्हाला. चला आता रोट्या घेऊ बनवून. स्वयंपाक झालेला आहे मस्त. डाळ तडका बनवलं आहे, डाळ तडका, भेंडी, मसालेवाळे भेंडी आणि रोट्या. आणि गॅस पुढं बसायचं म्हणलं ना एवढं गरम होतं ना, लई गरम. तर चला आपल्या रोट्या पण झालेल्या आहेत. आता हे गॅस पुढं मी स्वयंपाक तर करायला लागले खरं, पण मला ना एवढी ताण लागते ना स्वयंपाक करता करता सुद्धा आहे ना, एकदा दोनदा कोरडच पडते, काय माहिती का गॅसमुळं काय पाणी हे करून घेतं आहे का काय, कसं काय कळतच नाही. आणि लई तस लागते, म्हणजे ताण लागते लई. 2-3 वेळा तर आरामशीर पाणी पिते बघा. हा का बघा आपल्या रोट्या, ह्या का, हे का कशा मस्त टम फुगल्यात ना. हे का आता ह्या झाल्या रोट्या, हे का. आता मी आहे ना, हे का हे दोन राहिल्या तर 2-3, हे आपण आता घेते पुसून मस्त करून घेते. तर चला हा बघा मस्तपैकी जेवण आपलं स्वयंपाक झालेला आहे. तर स्वयंपाकामध्ये तुम्हाला दाखवलं ना डाळ तडका. हा का आपली हे डाळ आहे, मुगाची डाळ आणि लाल डाळ, म्हणजे लाल पिवळी मुगाची आणि मसूरची डाळ. तर त्याचा हा का डाळ तडका, लाल तिखट पण टाकलं आहे बरं का. हां, वरण दुसरं असतं आणि हे का ही डाळ बनवलेली आहे मी लाल तिखट घालून, म्हणजेच डाळ तडका. कसा वाटतोय बघा. हे आणि हे आहे आपली भेंडी ही आहे आपली भेंडीची भाजी हो का. तर ही आहे आपली मस्त हिरवी मिरची, लसण, लाल तिखट, हळदी, टमाटर टाकून आपली हळदी काय आहे भेंडी, भेंडी टमाटर पण म्हणू शकता, कांदा भेंडी पण म्हणू शकता आणि मसाला भेंडी पण म्हणू शकता. तर ही आहे आपली मस्त भेंडी आणि आहेत आपल्या मस्त टोपलभर रोट्या हो का. हे टोपलभर रोट्या आहेत आपल्या. तर कसं वाटलं तुम्हाला आजचं जेवण मस्तपैकी सांगा. बघा. आणि या सगळ्यांनी जेवायला. चला आता पोरं पण आलेली आहेत आणि मी आहे ना छानपैकी ह्याला घी लावून घेते रोट्याला. हां, रोट्यांना घी लावून घेते. कुठं ठेवलं घीचं काय माहिती. तर चला ह्या का मस्त घी लावून रोट्याला घी लावून घेते मी आता छानपैकी. पोरं दोन्ही पण आलेले आहेत हे बघा त्याच्यात. ह्या का हाय करते रिशू.
हाय.
तर आता आलेला आहे तो बाहेर ना, बाहेर गेलता बाजारात, तर आलेला आहे. आणि या सगळ्यांनी जेवायला आज दोन्ही पोरं घरी, त्याच्यामुळे जास्त टोपलंभर रोट्या बनवल्यात बघा. हां, आणि काल तर आपल्या तिकडंच होतं आहे का, दिसतंय का तुम्हाला भाजलेलं? मला नाही दिसणार.
दुकान वो उसका तो उसका नाम
काल आहे ना तिथं स्वयंपाकाला गेले ना तर भाजलंच मला हो.
हाँ, धनिया लिखा है इसमें.
नाही दिसत. हां दिसल दिसल आता दिसल बघा.
माझं दाखव की, माझं दाखव माझं.
हे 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 का इथं, ह्या का इथं पण, ह्या का ह्या का हे दिसतंय का? ह्या का हे फुगलेलं, ह्या का इथं दिसतंय ना.
दिसतंय, मला दिसतंय.
आणि ह्या का इथं एक, ह्या का हे दिसतंय.
हा, उसमें भी दिखतंय.
हा हे भाजलं अहो काल मला आहे ना.
बघ, असं कर, असं कर, असं कर.
हा हे काय भाजले, हा हे काय ते भाजले ना काल. तिकडं स्वयंपाकाला गेले ना,
मला पण भाजले.
मोठा हलवा आचार्याचं काम केलंय बरं मी, तर तिकडं भाजून अजून थोडंसं भाजलं. चला काहीतरी चुकलं असेल त्याच्यामुळंच भाजलं, तर काही नाही. आता एवढं मोठं पातेलं बरं हे कालवण बनवले तिकडं मटणाचं म्हणल्यावर थोडंसं भाजलं तर काय झालं तवा. पण सगळ्यांनी तारीफ केली की छानपैकी. तर चला आता पोरांना जेवाय वाटत्या, नाहीतर आपल्या गप्पा तर लय चालत्यात, माझ्या लय गप्पा असतात. हा एखादा विषय एखादा टॉपिक निघलं का नाही मग माझ्या कवर पण गप्पा संपत नाहीत. तर चला आता या सगळ्यांनी जेवायला, आणि मी आता मस्त पोरांना जेवाय वाढते. हा तुम्ही पण या. तर चला या मस्तपैकी जेवायला. बघा आम्ही जेवण वाढून घेतलेत बरं का मी. हां तर हे बघा, हे सगळ्यात पहिलं तर आहे माझं जेवण आहे. ह्या हा बिना घीच्या रोट्या आहेत बरं का, ह्या माझं जेवण आहे. तर मी रोट्या घेतलेल्या आहेत मस्त भेंडीची छानपैकी. हां बघा, भेंडीची भाजी घेतलेली आहे, है ना. कशी वाटते है ना मसालेवाली भेंडी. आणि डाळ घेतलेली आहे, मस्त तडका मारके डाळ. आणि हे आहे ऋषीचं रोहन, दोघांचं पण जेवण. हो का, घे लावून रोट्या, डाळ आणि सेम इकडं पण हेच आहे, डाळ, रोटी आणि सब्जी. तर कसं वाटलं तुम्हाला जेवण आजचं ते पण सांगा. आणि सगळ्यांनी या जेवायला छानपैकी गरमागरम हलकं जेवण, जास्त गायला हे नाही आहे. आणि डाळ म्हणलं तर प्रोटीन असते डाळ, तर डाळ खातच राहावा जास्त, है ना. आणि या जेवायला चल रे बसा ना, या की. हा बा त्यांच्या हातरुणं चालल्यात बाहेर, दाखवू का तुम्हाला हातरुणं त्यांची?
2 मिनिट.
अच्छा चला आता मी तुम्हाला ना हातरुणं दाखवते पोरांची. रस्ता नव्हता जायला मला. हे बघा, हा बाहेरचं वातावरण बघा. आता हे माझी हे तयारी चालली माझी, मच्छरदाणी लावायची हो का झोपायला. हे का असे बिछावणे असतात बाहेर. बघा बघा दिसतात का रे? नाही दिसत. हा हे का, ही मच्छरदाणी लावा लागती आणि नाहीतर लई मच्छर आहेत. हे का असे लावा लागतात. बाजा बघितल्या असते ना तुम्ही इथल्या, हो का बाजा ह्या. हो का ह्या बाजा बघितल्या का? थांबा दाखवते तुम्हाला बाजा. हे बघा ह्या असल्या बाजा. आणि बाजांवर मस्त म्हणजे कसं माहिती आहे का, बेडवर झोपलो ना आपण, बेडवर त्या लोखंडी खाटांवर, तर त्यांनी काय होतं माहिती आहे का, हे कंबर आहे ना, कंबर सरळच राहते आणि ह्याच्यावर व्यायाम पण होतो. म्हणजे हे ह्याची आहे ना दोरी, ह्याची हे कशाची दोरीची आहे ना ही, हे बघा हे दोऱ्यांचे आहेत ना, तर ह्यात असं बसलं ना की खाली असं छान हे वाटतं, त्याच्यामुळं हे बघा म्हणजे एक किसम की आहे ना, हो एक्सरसाइज के काय करे रे, व्यायाम असतो ना, व्यायाम सुद्धा होतो ह्याच्यात नाही का. चला आता पोरांना वाढलंय जेवायला, चला रे जेवायला. हा का TV चालू आहे त्यांचा. चला बाहेरचं पण दाखवून आणलं ना, आम्ही घरात नाही झोपत बरं का, बाहेरच झोपतो. हा ले रे.
बाहेरच झोपतो, कारण हे ना आतमध्ये एवढं पार आहे ना, लई गरम होतं, लई आखरीत गरम होतं. मग त्या आखरीत गरमपेक्षा आहे ना असं वाटतं या सगळ्यांनी जेवायला. हा का रोहनचं काय विचार करतोय काय माहिती. मंदिरात पण ठेवायचं आहे. मंदिरचा दिवा बघा कसा झालाय. दिवा क्यू करीच्यावर आहे. चला ह्या का मंदिरचं पण आता आहे ना ज्योतबत्ती झालेली आहे, पण ते दिवा थोडासा आहे ना रुईचं काहीतरी प्रॉब्लेम आलेला आहे, आता करतोय तो. या सगळ्यांनी जेवायला. भोग लगा दे, चल जेवाय बोलो.
या सगळेजण जेवायला.
हे जे बघा ह्या का कसं पुरींसारखं लावलंय. ह्या का काढलं काढलं <laughs> पोरींसारखं नाही होत असले. काय असते ते बेल्ट, काय म्हणते ते डोक्यातला पट्टा हो, हेड हेड बँड आहे काय माहिती, डोक्यातले पट्टे नसतात का तसं लावले.
हेअर बँड, हेअर बँड काय करा ना, हेअर बँड, hair band, hair band, hair band.
मंदिरात भोग लावायला लागलाय. तर या सगळ्यांनी जेवायला मस्तपैकी थोडीशी कॉमेडी केली शेवटा.